हरेक श्रावणात यायच्या सरी निघून जायच्या पुन्हा, हरेक श्रावणात यायच्या सरी निघून जायच्या पुन्हा, भिजू भिजू पुढे भिजू म्हणत अखेर जिंदगीत संपली.
Hello hello.
हरेक श्रावणात यायच्या सरी निघून जायच्या पुन्हा, भिजू भिजू पुढे भिजू म्हणत अखेर जिंदगीत संपली. आणि फुलायच्या मनातल्या मनात राहिल्या कळ्या मुक्या किती, फुलायच्या मनातल्या मनात राहिल्या कळ्या मुक्या किती, फुलू फुलू पुढे फुलू म्हणत अखेर जिंदगीच संपली. आणि हा शेर पहा, जगायच्या धकाधकीत खूपसे शिकायचेच राहिले, जगायच्या धकाधकीत खूपसे शिकायचेच राहिले, शिकू शिकू पुढे शिकू म्हणत अखेर जिंदगीच संपली. आणि हा शेर पहा, कितीतरी प्रसंग सौख्य घेऊनी समोर ठाकले उभे, कितीतरी प्रसंग सौख्य घेऊनी समोर ठाकले उभे, हसू हसू पुढे हसू म्हणत अखेर जिंदगीच संपली. आणि किती कदा मिळायचा बराच वेळ मोकळे फिरायला, किती कदा मिळायचा बराच वेळ मोकळे फिरायला, फिरू फिरू पुढे फिरू म्हणत अखेर जिंदगीच संपली. किती कदा मिळायचा बराच वेळ मोकळे फिरायला, फिरू फिरू पुढे फिरू म्हणत अखेर जिंदगीच संपली. आणि न पाहिले कधीच थांबुनी निसर्गरम्य देखणे ऋतू, न पाहिले कधीच थांबुनी निसर्गरम्य देखणे ऋतू, बघू बघू पुढे बघू म्हणत अखेर जिंदगीच संपली. आणि हा शेवटचा शेर हे आमच्या सगळ्या लिहिणाऱ्या लोकांसाठी, आपल्यामध्ये बसलेले सुद्धा काही लोक लिहिणारे आहेत त्यांच्यासाठी. लिहायचे कितीतरी विषय मनात घोळवून ठेवले, लिहायचे कितीतरी विषय मनात घोळवून ठेवले, लिहू लिहू पुढे लिहू म्हणत अखेर जिंदगीच संपली, जगू जगू पुढे जगू म्हणत अखेर जिंदगीच संपली.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.